नमस्कार मंडळी, नमस्कार. महाराष्ट्राच्या आचारीमध्ये मी अशोक केकर आपलं स्वागत करत आहे. आज आपण करणार आहोत लाल भोपळ्याची भाजी. तर चला मी साहित्य दाखवतो, लिहून घ्या. हा लाल भोपळा आपण चिरलेला आहे, बघू शकता तुम्ही. हे कोथिंबीर घेतली आहे थोडीशी. त्याच्यानंतर हे मिसळाचा डबा आहे, यात जिरं, मोहरी, हळद, हिंग आणि तिखट आहे. त्यानंतर इथे मीठ घेतले मी, तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर थोडंसं तेल घेतोय आपण. हे बघा, माझ्या हातामध्ये तेल आहे. हे जिरं आहे, जिऱ्यामध्ये आपण मेथ्या घातलेल्या आहेत, कारण की या भाजीला मेथ्या लागतात म्हणून मेथ्या घातलेल्या आहेत. तर चला आपण आता फोडणी देऊया. बघू शकता तुम्ही, या जिऱ्यामध्ये आपण मेथ्या घातलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. मोहरी घालतोय आपण, हळद घालतोय, थोडा हिंग घालूया आपण आणि लाल तिखट घालणार आहे. आपण कोथिंबीर घातली आहे. भोपळा घालतोय मी, लाल भोपळा आपण जो चिरलाय तो घालतोय. बघू शकता आपण करणार आहे लाल भोपळ्याची भाजी. आपण फोडणीमध्ये जिरं, मेथ्या घातलेल्या आहेत, मोहरी घातलेली आहे, लाल तिखट घातलेलं आहे. थोडं पाणी घालणार आहे आपण त्याच्यात. हे बघा, आपण पाणी घालतोय थोडंसं. आणि आता झाकण ठेवणार आहे त्याच्यावरती.
आपण झाकण ठेवलं, त्याला वाफ देतोय. लाल भोपळ्याची भाजी करतोय आपण, बघू शकता तुम्ही. अजून आपला भोपळा शिजलेला नाहीये. आपण आता यात थोडंसं कांदा लसूण मसाला घालणार आहे. हे बघा, एकच चमचा मी घालतोय, चव यावी म्हणून. आणि मीठ घालणार आहे आणि परत झाकण ठेवणार आहे वाफ देण्यासाठी. आपण वाफ देऊया परत एकदा, मीठ नंतर घालूया. तुम्ही बघू शकता आपली भाजी आपण करतोय. दुसऱ्यांदा आपण वाफ दिलेली आहे. आता परत एकदा भाजी म्हणजे आपला भोपळा शिजलाय की नाही ते बघूया. भोपळा आपला शिजलाय. गरम असल्यामुळे मी दाखवू शकत नाही. हे बघा, शिजलेला आहे चांगल्या. हे बघा, भोपळा आपला शिजलेला आहे. आता आपण मीठ घालूया त्याच्यात. मस्त वास सुटलाय भाजीचा आपल्या. आपण केली लाल भोपळ्याची भाजी. तुम्ही बघा, मस्त भाजी झाली आपली. मीठ अंदाजे घाला. आपला भोपळा शिजलेला आहे. लाल भोपळा पटकन शिजतो तसा. लाल भोपळ्याची भाजी आपण केली आहे. हे बघा, भोपळा शिजलेला आहे. तुम्ही बघू शकताय, चांगला शिजलाय भोपळा आपला. आता मी गॅस बंद करतोय, कारण की भाजी आपली शिजलेली आहे, चांगली झाली भाजी. एका बाउलमध्ये मी काढतोय. आपण केली आहे लाल भोपळ्याची भाजी, तुम्ही बघू शकताय.
मस्त वास सुटलाय. पोळीबरोबर भाकरीबरोबर खायला चांगली भाजी असते. आवर्जून ग्रामीण भागात ही भाजी करतात, त्या स्टाईलने मी केलेली आहे ग्रामीण ढंगाची भाजी. पुणेरी जर केली असती यात मी साखर घातली असती किंवा गूळ घातला असता, पण पुणेरी स्टाईल नाही केलेली आहे, ग्रामीण भागाच्या स्टाईलने केलेली आहे. ग्रामीण भागात आवर्जून ही भाजी करतात. लाल भोपळ्याची भाजी आपण केली आहे. ग्रामीण भागात याला डांगर भोपळा म्हणतात, हे डांगराची भाजी लोक म्हणतात याला. हे बघा, मस्त भाजी झालेली आहे आपली, तुम्ही बघू शकताय. हे बघा, मेथ्यांनी वेगळी चव येते भाजीला. मित्र आणि मैत्रिणींनो, आज आपण केली लाल भोपळ्याची भाजी. हो हो, ग्रामीण पद्धतीनेच, गावाकडची भाजी म्हटली तरी चालेल. याला गावाकडे डांगर म्हणतात. तर या पद्धतीची भाजी तुम्ही करा, खा, मस्त आणि झकास अशी लागते बघा. तर तुम्ही करा आणि खा, मी सांगण्यापेक्षा खरंच तुम्ही घरी करा, खा. लाल भोपळा बाजारात मिळतो, विकत आणा. गावाकडच्या लोकांना काय शेतात कुठे पण लाल भोपळा मिळू शकतो, त्याचा काही प्रश्न नाही आहे. तर असो, तुम्ही ही भाजी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनची घंटी दाबायला विसरू नका. तर आज मी येथेच थांबतो. नमस्कार.